माझं नाव कार्तिक आहे. आज शिकूया आपण लेझर ऑन करायचं. तर आपल्याकडे लेफ्ट साईडला 5 स्विच आहेत. तर त्यामध्ये एक पहिलं स्विच आहे कंट्रोल पॅनल, दुसरं स्विच आहे, दुसरं स्विच पण आपण त्या कंट्रोल पॅनललाच जॉईन केलेलं आहे. तिसरं आहे UPS, चौथं आहे चिलर स्टॅबिलायझर, पाचवं आहे सोर्स. तर पहिलं आपण चालू करूया कंट्रोल पॅनल, दुसरं जे आहे त्याला जॉईंटच आहे ते ऑन करूया, तिसरं आहे UPS ते पण ऑन करूया, चौथं आहे चिलर स्टॅबिलायझर तर ते पण आपण ऑन करूया आणि पाचवं आहे सोर्स त्याला पण आपण ऑन करूया. तसंच आपल्यासमोर दिसतील आपल्याला एक stabiliser, control panel, UPS, chiller दिसेल. त्याच्यामध्ये आपण पहिलं पाहू स्टॅबिलायझर. स्टॅबिलायझरचं जे पलीकडच्या साईडला आहे तिथे एक स्विच आहे स्टॅबिलायझरचं, ते ऑन करूया. ऑन केल्यानंतर आपण जाऊया आपण सोर्सकडे. सोर्सकडे एक एमर्जन्सी एक लाल स्विच आहे, त्याला पण आपण ऑन करूया. ते ऑन झाल्यानंतर आपल्याला तिथे एक ग्रीन लाईट लागेल. आणि चौथा आहे UPS. UPSच्या मागच्या साईडला 3 बटन आहेत, एक ग्रीन आहे, एक रेड आहे आणि एक येलो आहे. त्यामध्ये आपण UPS चालू झाल्यानंतर आपण ग्रीन बटन ऑन करणे, त्यामुळे काय होईल की तिथे एक UPS on होईल त्याचा. आणि चिलर ऑलरेडी ऑनच आहे. त्यानंतर आपण मशीनकडे जाऊया. मशीनकडे गेल्यानंतर आपल्याला समोर server on, server off, power key, emergency stop, height control knob हे आपल्याकडे 6 स्विच येतं. तर त्यामधील आपल्याला पॉवर की चालू करणे. पॉवर की चालू नंतर केल्यानंतर आपला डिस्प्ले चालू होईल, ऑन होईल. त्यानंतर आपण एमर्जन्सी बटन जे टाकलं आहे ते ऑन करणे. डिस्प्ले चालू होईपर्यंत आपण 4-5 सेकंद वेट करू. डिस्प्ले चालू झाल्यानंतर त्याच्यावरती एक फंक्शन येईल, त्यामध्ये कॅन्सल करून टाकू आपण त्याला.
कॅन्सल झाल्यानंतर तो खाली एकदम खाली लेझर शिपकटचं एक आपलं सॉफ्टवेअर आहे ते ऑन करणे. डबल किक करून आपण ते ऑन करू शकतो. त्यावरील आपल्याला एक कॅन्सल आणि येस म्हणून ऑप्शन येईल. त्यामध्ये आपण येस हा ऑप्शनचा हे करू, क्लिक करू. त्यानंतर आपला डिस्प्लेवरील शिपकटचं जे सॉफ्टवेअर आहे ते चालू होईल. त्यानंतर आपल्याला एक ऑप्शन येईल, एक कॅन्सलचं, एक कॅन्सल करून टाकू आपण. कॅन्सल केल्यानंतर आपला डिस्प्ले ऑन होईल. त्यानंतर एक वरती एक अलाराम असेल, सर्व्हर अलाराम येईल. त्यामध्ये आपण सर्व्हर स्विच ऑन केलेलं नाही आहे, तर सर्व्हर की आपण ऑन करणे. सर्व्हर ऑन केल्यानंतर आपला अलाराम तो जाईल.